आपल्या शहरात नुकताच एक खास कार्यक्रम पार पडला, ज्याने संधीची नवी लाट आणली. महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी या संस्थेने आयोजित केलेले अमृत मेळावा व प्रदर्शन हा कार्यक्रम प्रचंड यशस्वी ठरला. जोशी हॉलमध्ये 2 दिवस चाललेल्या उपक्रमात विविध शासकीय योजना, करिअर मार्गदर्शन आणि स्वयंरोजगाराबद्दल माहिती, मार्गदर्शन आणि प्रशिक्षण देण्यात आले. अमरावतीकरांनी, विशेषतः युवा वर्गाने मोठ्या उत्साहात सहभाग घेतला आणि यामुळे हा कार्यक्रम एक अविस्मरणीय आणि प्रेरणादायी सोहळा ठरला.
अमृत मेळाव्याला उत्साह आणि उद्देशाने भारलेले वातावरण होते. खुल्या प्रवर्गातील लक्षित गटांसाठी असलेल्या योजनांची माहिती घेण्यासाठी नागरिकांनी स्टॉलवर गर्दी केली होती. हा कार्यक्रम केवळ माहिती देण्यापुरता मर्यादित नव्हता, तर ते कृतीचे केंद्र बनले होते. अनेकांनी विविध योजनांसाठी जागेवरच नोंदणी केली. या मेळाव्याचे एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थ्यांना मिळालेले करिअर मार्गदर्शन. MPSC आणि UPSC सोबतच IIM, IIT, AIIMS सारख्या उच्च शिक्षण संस्थांमध्ये प्रवेशासाठी आवश्यक अर्थसहाय्य व करिअर संदर्भातील माहिती तज्ज्ञांनी दिली. यामुळे तरुण पिढीला त्यांच्या भविष्याचा योग्य मार्ग मिळाला. रोजगारावरही या मेळाव्यात भर होता. अनेक संस्थांनी त्यांचे अभ्यासक्रम समजावून सांगितले. यासोबतच बेकरी, रिमोट ड्रोन पायलट, सौरमित्र, आर्थिक साक्षरता यांसारख्या विषयांमध्ये मोफत व्यावसायिक प्रशिक्षण कोर्सेसही उपलब्ध करून देण्यात आले. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. अमृत महाराष्ट्राचे व्यवस्थापकीय संचालक विजय जोशी आणि विभागीय व्यवस्थापक प्रवीण कोळेश्वर यांनी मार्गदर्शन केले. महाकाली पीठाधीश्वर आचार्य शक्ती महाराज यांची विशेष उपस्थिती होती आणि त्यांनीही मार्गदर्शन केले. तसेच अमृत संस्थेचे OSD व संचालक सिद्धेश्वर वरणगावकर, नागपूर विभागाचे विभागीय व्यवस्थापक देवदत्त पंडित आणि अमृत पेठेचे CEO Amol Chavan हेही उपस्थित होते. जिल्हास्तरावर केदार गोगरकर, ऋषिकेश कथलकर, अश्विनी पुसतकर व तुषिता कुलकर्णी यांनी उत्कृष्ट समन्वय साधून कार्यक्रम यशस्वी केला. 13 व 14 सप्टेंबर रोजी झालेल्या या मेळाव्याला नागरिकांचा, उद्योजक संस्थांचा व स्वयंसेवी संस्थांचा मोठा प्रतिसाद मिळाला. माहिती, स्वयंरोजगार मार्गदर्शन व उद्योग संधींचा खजिना ठरलेला हा उपक्रम अमरावतीकरांकरिता एक प्रेरणादायी क्षण ठरला.
नमस्कार, मी प्रवीण प्रकाश कोळेश्वर, अमृत जिल्हा विभागीय व्यवस्थापक. आपल्या इथे अमृत ही महाराष्ट्र शासनाची स्वायत्त संस्थामार्फत 13 व 14 सप्टेंबरला उद्योग मेळावा तसेच प्रदर्शनी घेण्यात आलं होतं. त्यासाठी विविध प्रकारचे आपण जे छोटे मोठे उद्योजक आहेत त्यांना एक आपण गव्हर्नमेंटचा प्लॅटफॉर्म मिळावा या उद्देशाने आपण जे एक्झिबिशन भरवलं होतं, त्यासाठी बऱ्याचशा लोकांनी आपल्या इथे व्हिजिट दिले आहे. आपण पण व्हिजिट द्या असे मी तुम्हाला आवाहन करतो. व अमृतद्वारे आपल्याला शैक्षणिक योजना पण बऱ्याचशा आहे, त्याचे पण आपल्याकडे स्टॉल आहेत.
तसं पाहिलं तर आपण नायलेट, सिपेट अशा विविध प्रकारच्या योजना आपल्याकडे आहे. टायपिंगच्या विद्यार्थ्यांना फीज वापस आहे. त्यानंतर नायलेट आणि सिपेटसारखे कोर्सेस आपल्याकडे मोफतमध्ये आहेत. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी mahaamrut.org हे maharashtra शासनाच्या साईडला व्हिजिट द्यावी व आपले रजिस्ट्रेशन करावे. धन्यवाद.
अमृत मेळावा व प्रदर्शन amravatiमध्ये आपली छाप सोडून गेला आहे. या उपक्रमाने केवळ आवश्यक माहितीच दिली नाही, तर शहरातील तरुण आणि नागरिकांमध्ये आशा आणि आत्मविश्वासाची ज्योत पेटविली आहे. मोठ्या संख्येने नागरिकांचा सहभाग हे या समुदायाच्या वाढविण्याच्या आणि नवीन संधी मिळवण्याच्या इच्छेने प्रतीक आहे. हा कार्यक्रम आत्मनिर्भर आणि समृद्ध amravati घडविण्यासाठी एक मोठे पाऊल ठरला.